31 जुलैच्या रात्री अंदाजे 3 वाजताच्या सुमारास ट्रक क्रमांक OD 11 Z 8158 चा ट्रक चालक फिर्यादी करणकुमार किशोरी मंडल, वय वर्ष 28, राहणार बिहार, याने त्याचे ट्रकने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाने नागपूर येथून मुंबईकडे जात असताना समृद्धी महामार्गावर Karanja Lad येथील ग्राम आखतवाडा जवळील प्रस्तावित पेट्रोल पंपाजवळ चालकाला झोप येत असल्यामुळे आपल्या ट्रक मार्गाचे बाजूला लावून झोपलेले असताना इर्टिका गाडी क्रमांक MH 14 EQ 3284 या गाडीतून 3 ते 4 व्यक्ती येऊन मार्गाच्या बाजूला उभा असलेल्या ट्रकच्या डिझेल टाकीचे कुलूप तोडून त्यामधून अंदाजे 125 ते 150 लिटर डिझेल, किंमत अंदाजे 13,000 रुपये चोरून डिझेलच्या प्लास्टिकच्या टाक्या इर्टिका गाडीमध्ये टाकत असताना समृद्धी महामार्गाचे सिक्युरिटी यांच्या मदतीने समृद्धी महामार्गाच्या सुरक्षा पथकाच्या मदतीने डिझेल चोरट्यांना कारंजा ग्रामीण पोलिसांनी रंगेहात पकडले. आरोपीच्या इर्टिका गाडीची झडती घेतली असता त्यामध्ये एक तलवार आढळून आली आहे. या घटनेमध्ये आरोपी हर्षद पांडुरंग साबळे, वय वर्षे 22, राहणार गजानन नगर चिखली, याला मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले आहे. इतर 3 ते 4 आरोपी घटनास्थळावरून पसार झालेले असून या आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या 379, 34 व 425 आर्म ऍक्ट प्रमाणे कार्यवाही करण्यात आली आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे, उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन कारंजा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक सुनील वानखडे यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहोळ धनराज पवार, फिरोज युसुफ भुरीवाले यांनी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कारंजा ग्रामीण पोलीस करीत आहेत. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.